नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. कोण दिसतंय तुम्हाला नवीनच? तर <laughs> कालच्या व्हिडिओ सांगितलं होतं स्वतःच्या घरी जाणार आहे म्हणून, तर आलोय, रात्रीच आलोय आम्ही. रात्री हे उशीर झाला यायला, रात्री काय व्हिडिओही नाही काढला आणि काल दुपारपासून फोन स्विच ऑफ होता, ते इथं आल्यावरच हे झाला या.
का?
तर मग आता अगं काय होतं काय माहित, कधी चार्जिंग होतं कधी होतच नाही. आता तुमच्या इथं झाला चार्जिंग.
हम्म. होय.
हां, तर स्वतःचं चहा नाश्ता वगैरे बनवायचं काम चालू आहे, पोहे वगैरे.
चाललंय चहा. या तुम्ही पण चहा नाश्ता पोहे खायला.
हां, इकडं उजेड येते खिडकीमधून, असू द्या, चाललंय तिचं.
खिडकीचा उजेड येते खिडकीचा.
काय म्हणते मग?
स्वयंपाक.
आणि आमच्या स्वातीताईचा आज बर्थडे पण आहे बरं का.
इकडून जर लाईटीचा उजेड येते असं. हा हा.
माहिती नव्हतं आम्हाला, पण संध्याकाळी आल्यानंतर दाजी म्हणतात आहे, तर नाही म्हणती नाही म्हणती. <laughs> तर आज बर्थडे पण.
माझा बर्थडेच लक्षात राहत नाही ह्याला, माहिती का? मग मी सांगूनच देत नाही आणि स्टेटस बी ठेवत नाही, जवळ माहीत होत नाही तवर. पण मैत्रिणी हे स्टेटस ठेवलं की त्यांना कळतं की हा म्हणून.
काम
त्यांच्या लक्षात येत नाही लवकर की बर्थडे हा असते.
काम असतं का, सगळी घाई असते माग, त्याच्यामुळं. तर असू द्या
पोरांचा विचारत होते, मुलांचा पण गणपतीतच असतं ना, म्हणून त्यांना विचारता विचारता दीदीच्या तोंडातून गेले की की मम्मीचा पण आज आहे. मी नाही म्हणलं नऊ तारखेला, ती म्हणायची पाच तारखेला आहे मम्मी तुझा.
असू द्या. तर सगळ्यांनी आमच्या स्वातीताईला विश करा आणि तुला happy birthday.
Thank you
Happy birthday. मी पण अजून wish नव्हतं केलं.
thank you thank you.
करूया मस्तपैकी बर्थडे वगैरे साजरा. इकडं आमची चिवा आहे. काय चिव? काय नाही होय.
काय नाही.
कोणाच्यात आली ग? होय, कोणाच्या घरी आली सांग हा? स्वाती मावच्यात आली होय.
सती
स्वाती माव आहे आमची. तर हाय अनुष्काची चालली आंघोळ वगैरे चाललंय आवरायचं. चला
तुळशीचा पाला खाते लय येड पोरग आहे, काय करत ती नाही का त्याला
मस्तपैकी छान अशी गणपतीची आरती वगैरे झाली. का ताईने गौराया पण खूप छान बसवलेल्या, पण काय यायला जमलं नाही. आणि आता वरती गणपतीची आरती आहे, तर वरती जायचंय.
आलीच नाही, बोलवलं होतं तर त्याला.
शिवमच्यात आहे ना शिवम? हा काय इकडे ये.
हा, शिवमच्या चला आता.
हा शिवम आहे आमच्या आमच्या दोन नंबरचा जायचा मुलगा आहे ना. कितवीला आता?
सहावीला.
सहावीला आहे. कुठे जाते स्कूलला?
उठ माती.
स्वामी विवेकानंद विद्या मंदिर.
हम्म. इतका बोलतो ना, तुम्हाला दाखवते मी <laughs> किती बोलतो ते.
Hello,
तो ते रस्त्यावर गेले.
thank you thank you thank you.
लय येड आहे ते.
<laughs> सिद्धी
हा बड्डेला तुम्ही पार्टी दे म्हणताय, मला मागताय.
भांड भांड दाजी बरोबर भांडती आहे दाजी.
नाही, बड्डेची पार्टी, बड्डे लक्षात राहत नाही बायकोचा. आणि पार्टी मागायला मला म्हणतात चपात्या बिपात्या करू नको. म्हणलं चपाती पनीरची भाजी बिजी काय तर घरी करता, नाही तर अश्विनी मला सारखे हॉटेलमध्ये चाल.
नाही जाऊया की तिकडे, आपण जाणार आहे आता हॉटेलवरती.
मग आता हॉटेलवर जायचंय ना, म्हणून मग म्हणलं जाऊ द्या राहू द्या, मग नाही करत चपात्या, ठेवते मग असं.
हम्म. दाजी पण आलेत घरी, त्यांचं काय असेल सामान मटेरियल न्यायला येतात.
हम्म. मटेरियल नाही ती काय तिकडे आहे तिथं.
हा तर ताईचा चाललाय स्वयंपाक. तर दाजीकडं पण जाऊया आपण इकडं.
चालेल, मग नाही करत स्वयंपाक. स्वयंपाक नाही करत.
कुठं?
नको करू ताई काय जास्त, तिकडेच येतो.
नाही करत, नाही करत.
काय म्हणता मग?
हम्म हॉटेलवरती काय नाही, आता झाले तरकारी वगैरे घेतली, किराणा घेतलाय, आता जायचं हॉटेलला, हॉटेल प्रिन्स.
हां, Hotel prince. तर सिद्धार्थ तिथं सांभाळतोय रात्रीपासून.
हा
सिद्धार्थ तिथं आहे.
हा नाही, मी होतो की रात्री.
म्हणजे तुम्ही पण होता पण
लक्झरी बस असतात, त्याच्यामुळे थांबायला लागतं.
हा, रात्रभर हॉटेल चालू असतं त्यांचं कंटिन्यू.
हा, कंटिन्यू चोवीस तासासाठी आहे. पुणे सोलापूर रोडला जर कोण पुण्यावरून सोलापूरला जात असेल तर पांगारकर वस्तीवर थांबायचं, सोलापूरवरून पुण्याला जात असेल तरीही पांगारकर वस्तीवरती थांबायचं.
हं,
यवत आणि उरळी कांचन या दोन गावांच्या मधोमध आपलं प्रिन्स हॉटेल आहे. क्वालिटी क्वांटिटी एक नंबर आहे. एकदा येऊन बघा, तुमच्या जिभेवर रेंगाळणारी चव निश्चितपणे तुम्हाला मिळेल.
एकच नंबर आहे. हं, कारण आता तुम्ही कसं म्हणजे मला वाटतं एक बारा वर्ष झालं तुम्ही हॉटेलच्या धंद्यात आहे, त्याच्यामुळं तुम्हाला सगळे
हा, बारा तेरा वर्ष.
दिदी झाल्यावर दिदी झाल्यावर जन्म झाला की हॉटेलचा धंदा चालू केला.
म्हणजे दीदीला आता चौदा वर्ष लागल.
हा,
आणि तुम्ही इकडं आला रात्री, आपण रात्री आलो ना इकडे
हां हां,
दाजी आली तिकडं.
कार्यक्रमाला, रवी शेठ तिथं आलते.
हो का?
दादा म्हणला जेवून जा, नाही म्हणले मला रात्री जायची.
ते पुण्याला भांडी वगैरे काय घ्यायला आले असतील.
हा, आला होता काय माहिती.
हम्म हम्म बरं, असं द्यात तर
हम्म.
उतर खाली, त्याला गाडी येत नाही.
आले असतील.
चिवळी.
चला तर कसा वाटला व्हिडिओ इथंच स्टॉप करते आणि बाय. पुन्हा एकदा आमच्या ताईला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
हम्म, चालेल. Thank you.
<laughs> हा, असं द्यात तर बाय. आलो होतं. आता कसं झालंय, आम्ही दोघी बहिणी बहिणी तिथं शेजारी गेलं तर एक आईच्या घरी, असं जास्त कुठं जाणं होत नाही.
जाणं येत नाही आणि मामाच्या इकडे तिकडे जायचं म्हणलं की लांब आहे तिकडं, मग जाणं पण होत नाही लवकर.
हा,
काय कार्यक्रम वगैरे असले, आता मुलांचे बी सगळ्यांचे लग्न झालेत, नाही तर लग्न महिन्या वर्षातनं दोनदा तर गावाकडे जाणं होत होत.
लग्न असायचे पण आता तिकडं काय.
हम्म, आता लग्न पण झालेत, आता पोरं झालेत सगळ्यांना लग्न.
हा, त्याच्यामुळे म्हणलं एकदा ताईकडे जाऊन यावं पोरींना पण.
तिला म्हटलं होतं येत जा, इथलं इथं हाय जवळ, येणं जाणं होतंय, पण मग ते गौराईलाच बोलायला पण नाही आली ती.
हं. ते कसं झालं, हे म्हणले की तुम्हाला गोजूबावीला सोडतो दोन दिवस, त्यांचं जरा पुण्यात काम आहे.
हम्म हम्म
तर मग मी म्हणलं की स्वाती ताईपाशी सोडा आम्हाला आणि तुम्ही पुण्यात जा, मग काय काय काम आहे तुमचं करा दोन दिवस.
<laughs> मग काय तर.
असं झालं तर मग आलो होतं.
हम्म.
असं देत तर बाय. आता येईन हॉटेलवरचा व्हिडिओ तुम्हाला.
हा. <laughs>